saugat e modi हे ऐकताच मीम्सचा पाऊस पडायला लागला. एक्सवर वाऱ्याच्या वेगानं ट्वीट दिसायला लागली. ही स्कीम भाजप प्रेमींवर विजेसारखी कडाडली आणि वादळानं दिशा बदलावी तसं भाजपची अपेक्षा आहे की या स्कीमनं बिहार निवडणुकीची दिशा बदलावी असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ईदसाठी मोदी सरकारकडून 32,000 कार्यकर्ते आणि पदाधिकारी 32,000 मशिदींशी संपर्क साधून या किट्सचं वाटप करणार आहेत. 32 लाख गरीब मुस्लिम कुटुंबांना यांना मदत होईल, या योजनेतून त्यांना मदत होईल, या योजनेच्या माध्यमातून त्यांची जी मदत आहे किंवा त्यांची जी ईद आहे ती गोड होईल असं भाजपच्या अल्पसंख्याक सेलनं सांगितलंय. लोकांना बिहारमध्ये 32 लाख मुस्लिम कुटुंबांना saugat e modi अंतर्गत एक भेटवस्तू दिली जाणार आहे त्यांची ईद गोड करण्यासाठी. या saugat e modi किटमध्ये नेमकं काय काय असणार आहे ते आपण बघूयात. खाद्यपदार्थ, शेवया, खजूर, ड्रायफ्रुट्स आणि साखर हे खाद्यपदार्थांमध्ये असणार आहे. तर महिलांसाठी पंजाबी सूट असणार आहे किंवा त्याचं कापड असणार आहे आणि पुरुषांसाठी कुर्ता आणि पैजामा याच्यासाठीचं कापड असणार आहे. प्रत्येक किटची किंमत ही 500 ते 600 रुपये आहे. दिल्ली आणि देशातील इतर राज्यांमध्ये हा कार्यक्रम जो आहे तो सुरू करण्यात आला. आम्ही असं लक्ष ठेवलं आहे की आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाअंतर्गत saugat e modi किटसह किमान 100 लोकांपर्यंत पोहोचावं आणि पंतप्रधानांच्या वतीनं ईद मुबारकच्या शुभेच्छा त्यांना द्याव्यात असं त्यांच्या अल्पसंख्याक सेलचे जे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलं. या उपक्रमाची सुरुवात ही बिहारमधल्या विधानसभा निवडणुकींपूर्वी झाली आहे, ज्यामध्ये 2043 जागा आहेत आणि यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही निवडणूक जी आहे ती होण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजप मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील जनता दल युनायटेड आणि त्याचबरोबर प्रादेशिक पक्षांचा समावेश असलेला NDA हा तिथं सत्तेत आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. 2020च्या निवडणुकीत NDAनं 125 जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेस आणि त्याचबरोबर इतर पक्षांचा समावेश असलेल्या महागठबंधन यांना 110 जागा त्यावेळेला जिंकलेल्या होत्या. त्याच्यामुळे यावेळेला ही स्कीम जी आहे ती बरोबर बिहार निवडणुकीच्या पूर्वी आणल्यामुळेच आपल्याला सोशल मीडियावरती प्रचंड याच्याबद्दलचं ट्रोलिंग आणि मीम्स बघायला मिळत आहेत. म्हणजे जसं एकीकडे महाराष्ट्रामध्ये आपण आनंदाचा शिधा वाटताना बघतो, तसंच कुठेतरी हे जे saugat e modi ही जी किट आहे किंवा ही जी एक भेटवस्तू आहे ती मुस्लिम कुटुंबांना दिली जाणार आहे. मात्र त्यांनी याच्यावरती काउंटर असं केलेलं आहे, म्हणजे ज्या वेळेला असं म्हणण्यात आलं की तुम्ही बिहार जी जी निवडणूक आहे त्याच्यामुळे तुम्ही हे करताय किंवा आतापर्यंत तुम्ही बटेंगे तो कटेंगे म्हणत होतात, मात्र आता तुम्हाला त्याच मुस्लिम लोकांची मतं जी आहेत ती हवी आहेत म्हणून तुम्ही हे करताय, असं जेव्हा म्हणण्यात आलं किंवा असं जेव्हा विचारण्यात आलं त्यावेळेला असं सांगण्यात आलेलं आहे भाजपकडून की हे फक्त ईदसाठीचं नाही आहे, तर इतर जी अल्पसंख्याक लोक आहेत आपल्याकडे, इतर जे अल्पसंख्याक कम्युनिटीज आहेत त्यांना सगळ्यांना आमच्याकडनं ही अशी भेटवस्तू जी आहे ती प्रत्येक सणाला दिली जाणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये क्रिसमस असेल, ईस्टर असेल, असे अनेक जे सण असतात विविध, त्या सगळ्या सणांना आम्ही हे करणार आहोत असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पंतप्रधान narendra modi हे सगळेच सण साजरे करतात आणि त्यांच्या अंतर्गत किंवा त्यांच्या म्हणण्यामुळे हे कुठेतरी एका पद्धतीनं आम्ही सुरू केलेलं आहे. त्यांच्या वतीनं ज्या शुभेच्छा आहेत त्या आम्ही आता इतर कुटुंबांना देणार आहोत आणि सगळे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत असं सुद्धा त्यांच्याकडनं याच्यामध्ये सांगण्यात आलं. आता जे मी सुरुवातीला म्हटलं की आपल्याला सोशल मीडियावरती प्रचंड याच्याबद्दलचे मीम्स जे आहेत ते बघायला मिळत आहेत. काही जणांनी अगदी आक्रमक अशी प्रतिक्रिया जी आहे ती सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. हे मीम्स नेमके कुठले आहेत ते आपण बघूयात. मगासपासनं तुम्हाला स्क्रीनवर मध्ये मध्ये हे जे मीम्स आहेत ते मी दाखवत होते, मात्र आता आपण हे मीम्स नक्की काय काय याच्यामध्ये मीम्स आलेले आहेत ते आपण त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकणार आहोत. तर सगळ्यात पहिले तर आपल्याला माहिती आहे की कुछ कुछ होता है या मूवीमधला हा खरं तर हे जे मीम आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतंय की एकीकडे भाजप त्यांच्या हिंदू वोटर्सला सोडत नाहीये तर दुसरीकडे मुस्लिम वोटर्सचा जो हात आहे तो सुद्धा त्यांनी धरायचा प्रयत्न करतायत असं याच्यातनं साधारण सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्याच्यातलंच एक ट्विट काय आहे ते आपण बघूयात किंवा एका मीममध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे की 360 दिवस मोदी हे हिंदू असतात, 5 दिवस ते त्यांचं जो त्यांचा धर्म आहे तो ते बदलतात. आणखीन एका ट्विटमध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे तर ये है मोदी की चुनावी सौगात, 32 lakh economically weak people will be given Modi ki saugat, 32,000 BJP workers will reach out to 32,000 mosques. My question is 80 crore people are being given free ration already. Why is this extra meherbani on minorities? Is this money from Modi's kitty or taxpayers' money? हा प्रश्न जो आहे तो याच्यात विचारण्यात आलेला आहे. एका व्यक्तीनं असं ट्विट केलेलं आहे की BJP will reach out to 32,000 mosques in Bihar and give saugat e modi to 32 lakh Muslims on Eid. 2 days before, 2 Hindu temples were demolished by BJP government in Bihar. BJP is totally ready for Bihar election, असं एका व्यक्तीनं ट्विट केलेलं आहे. त्याच्यावरती दुसऱ्यानं ग्रॉक, जे आपल्याला सध्या सोशल मीडियावरती प्रचंड ॲक्टिव्ह बघायला मिळतं, त्या ग्रॉकला याच्यावरती ट्रॅक करून एका व्यक्तीनं असं म्हटलेलं आहे की ये BJP का प्रोपोगंडा बताओ भाई जरा. तर त्याच्यावरती ग्रॉकने उत्तर दिलेलं आहे की BJP ने 25 मार्च 2025 को saugat e modi शुरू किया. 32 लाख गरीब मुस्लिमों को ईद के लिए किट्स देने का प्लान है. हर किट 500 से 600 रुपए का है. मुजफ्फरपुर में 2 मंदिर 10 मार्च को रेलवे प्रोजेक्ट के लिए तोड़े गए, ना कि ईद से 2 दिन पहले जैसा क्लेम किया जा रहा है. ये बिहार चुनाव के लिए स्ट्रैटेजी हो सकती है, असं सुद्धा त्या ग्रॉकने जे आहे त्याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच आपण जर बघितलं तर प्रचंड मीम्स याच्यामध्ये बघायला मिळत आहेत. अनेक नेते जे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये कमेंट करतायत. अनिल परब यांनी कमेंट केलेली आहे, बटेंगे तो कटेंगे पासून सौगात ए मोदी पर्यंतचा हा प्रवास. त्याचबरोबर अंबादास दानवे यांनी सुद्धा याच्यामध्ये जे ट्विट आहे ते केलेलं आहे. अंबादास दानवे काय म्हणाले आहेत की महाराष्ट्र घर में घुसकर मारेंगे, बिहार घर में घुसकर बाटेंगे. कुठे गेला शाल गुंडाळून फिरणारा नेपाळी आणि हैदराबादी खाजा आता, असं त्यांनी म्हटलेलं आहे त्यांच्या ट्विटमध्ये. त्याच्यामुळे विरोधी पक्षानं खरं तर हा मुद्दा जो आहे तो संसदेत सुद्धा त्यांनी मांडलेला होता. त्याचबरोबर त्यांनी म्हणजे अधिवेशनामध्ये हा मुद्दा जो आहे तो प्रचंड गाजलेला आहे आणि सोशल मीडियावरती आपण बघतोच आहोत की प्रचंड मीम्स आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? मोदींची ही जी आयडिया आहे किंवा भाजप सरकारने ही जी आयडिया केलेली आहे किंवा ही जी योजना आणलेली आहे याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच ट्रेंडिंग विषयांवरचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.